श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि थंडी भयानक पडलेली आहे. थंडीमुळे अजिबात उठू वाटेना, तरीसुद्धा मी जवळजवळ मला वाटते पाच वाजता उठलेले होते. जेवढ्या लवकर आपण उठू तेवढ्या लवकर आपली कामे पटपट होतात. त्यामुळे कामे जर आपल्याला लवकर आवरायची असली तर सगळ्यात एक नंबर फॉर्म्युला म्हणजे लवकर उठणे. आणि सकाळ सकाळी मी सूर्याला असं जल अर्पण करते. आमच्या इकडे गॅलरी वगैरे नसल्यामुळे मी खिडकीतूनच असं जल अर्पण करते. यामुळे काय होतं मैत्रिणींनो, तर आपल्याला आपण जे आजारी पडतो, आजारपण असेल ते दूर होण्यास मदत होते आणि उष्णतेचा त्रास पण कमी होतो. त्यानंतर चहा ठेवलेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये चहा करत असताना भरपूर असा आलं घालून चहा करायचा आहे. आलं घातलेला चहा खूपच छान लागतो. आणि पितांबरी अशी एक किलोचं पॅकेट आणते मी. एकशे साठ काय एकशे सत्तर रुपयाला एक किलोचं पॅकेट आहे. पण एक किलो पॅकेट तुम्ही आणला की कमीत कमी पाच ते सहा महिने जातं. आता ज्यांच्या घरामध्ये देवांची संख्या कमी आहे किंवा तांब्या पितळेची भांडी कमी आहे त्यांना जास्त दिवस जाणार. आता आमच्यात देव पण जास्त आहेत आणि तांब्या पितळेची भांडी पण आमच्या घरामध्ये जास्त असल्यामुळे आम्हाला पाच सहा महिनेच ते जातं. आणि आपल्या वापरण्यावर पण अवलंबून असतं मैत्रिणींनो. एकेकांचा कसं असतं.
शुभ सकाळ सर्व ताईंना आणि श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजलेले आहेत आठ. देवपूजा झालेली आहे, सडा रांगोळी झालेली आहे माझी आणि आंघोळ वगैरे झालेले आहे, चहा तेन झाला, ते गेलेले आहेत नाश्ता करून. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवत आहे, दहा वाजेपर्यंत काय काय करते मी ते. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल. चला आजची देवपूजा पण मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. बाजारातनं फुलं आणलेली होती दहा दहा रुपयाची, तीच घातलेली आहे. आणि केस बघू शकता मैत्रिणींनो, माझे पण असे पांढरे झालेले आहेत. पण मी जास्त मेहंदी वगैरे वापरत नाही, कारण मेहंदी जास्त वापरला तुम्ही तर आहेत काळे ते पण पांढरे होतात, कारण त्यामध्ये केमिकल असतं. त्यामुळे मी जास्त मेहंदी वापरत नाही. वापरते पण काळी मेहंदी तर मी अजिबात वापरत नाही, लालच मेहंदी वापरते. भले ती लाल दिसली तरी चालतील, पण नंतर पूर्ण अशी पांढरी सगळी सशावानी केस होतात बघा काळी मेहंदी लावल्यानंतर. त्यामुळे मी काही ती लावत नाही. आणि मला जरा मध्ये डोकं जास्त दुखायचा हा भाग, त्यामुळे जिकडला भाग दुखत होता त्या भागाचीच केस जास्त पिकलेले आहेत आणि इकडल्या भागाचे एवढे नाही बघा, इकडे एवढे नाही, पण हा भाग जास्त पिकलाय, कारण हा भाग माझा खूप दुखायचा डोकं, त्यामुळे ही पांढरे झालेत आणि ही इकडं नाहीत.
त्यामुळे मी शक्यतो दोन तीन महिन्यातनं एकदाच मेहंदी लावते, ती पण लाल मेहंदी, प्रेम दुल्हन. काळी मेहंदी का लावत नाही, नाहीतर बाबा सगळीच पांढरे होते, सगळी म्हणजे पूर्ण ससाच होते. मग मी लय जणांचं बघितले, पूर्ण सशावानी होतात. मग आपण काय लावत नाही बाबा, कसं तर वाटते सोडा पांढरे केस, पण लाल लावत जावा. केमिकल अमोनिया असल्यामुळे काळ्या मेहंदीत खूप सगळीच पांढरे होतात. मग चला व्हिडिओला सुरुवात करूया.
एकेकांचं कसं असतं तर वापरतात कमी आणि टाकतातच सांडतातच जास्त, त्यामुळे तसं जर वापरलं तर मग जास्त दिवस जाणार नाही. आपलं वापरणं पण बेताचं असलं की व्यवस्थित मग कोणती पण गोष्ट जास्त दिवस जाते. पण मला तर पाच सहा महिने ती पितांबरी जाते. आणि कपड्याचा जो निरमा असतो तो सुद्धा मी चार किलोचा एकदमच पॅकेट आणलेला आहे. अडीचशे काय दोनशे सत्तर काय अडीचशे रुपयाला ते चार किलोचं पॅकेट बसलेलं आहे. आणि आजची देवपूजा मी थोडक्यात दाखवलेली आहे तुम्हाला. जी फुलं आणलेली होती मी बाजारातून सोमवारी ती घातलेली आहेत. दहा दहा रुपयाचे तीन ढीग आणलेले होते. फुलं असली थोडी कसं फुलं असली तर देवांचं एक म्हणजे वेगळंच रूप आपल्याला बघायला मिळतं. आणि फुलं नसली तर अजिबात म्हणजे देवाऱ्याकडे बघू वाटत नाही आणि देवपूजा झाली असं वाटतच नाही. पण पर्याय नसतो मैत्रिणींनो, असल्यावर आपण घालतोच पण नसल्यावर घालणारच नाही, कुठं घालणार. आणि शक्यतो कसं असतं, जागा असली तर माणूस लावतं, पण जागा नसल्यावर लावणार तर कुठं. त्यामुळे इच्छा असून पण आपण काहीही करू शकत नाही. माझं आजचं तुम्हाला सकाळचं रुटीन दाखवत आहे मी. शक्यतो आता माझं रोजचंच रुटीन एकसारखंच झालेलं आहे, कारण की यांच्या आता दोन महिने फर्स्ट पडल्यामुळे सकाळचं रुटीन हे माझं आता असंच आहे. ज्यावेळी त्यांची आता शिफ्ट बदलेल त्यावेळीच माझं रुटीन मग बदलणार. आणि ते कामावर वगैरे गेल्यानंतर मग मी माझी एक दहा मिनटं योगासने करते. असं मोजं बिजत काही नाही, पण मी जेवढी जमेल तेवढी करते. पाच दहा मिनटे तर करते, पण आपल्या एक शरीराची थोडी हालचाल झाली तरी बास आहे. कारण दिवसभर पण आपण काही बसलेलो नसतो, दिवसभर पण आपलं रनिंग चालूच असतं. काय म्हणतात ते, सकाळपासून जी आपली गाडी चालू असते ती संध्याकाळी झोपेपर्यंत एकसारखी चालू असते. त्यामुळे वेळ पण नसतो आणि जेवढं जमतं तेवढं मी करते. आणि इथं मी तुम्हाला योगासने दाखवत आहे, पण बघू शकता हात पण माझा असा होत नाही, कारण की भिंतीला हात लागत आहे. मग त्यामुळे मी ती काही योगासने केलीच नाहीत, राहून दे म्हटलं. मी शक्यतो देवघरामध्ये करतच नाही, बाहेरच्या हॉलमध्येच करते. पण आज आता इथं कॅमेरा लावलेला होता मोबाईल, त्यामुळे म्हटलं इथंच करूया, कारण आमच्यात स्वयंपाकघरामध्ये पण जागा नाही आणि देवघरामध्ये पण जागा नाही.
केलं तर बाहेर हॉलमध्येच योगासने करावे लागतात, नाहीतर मग हे असं होतं, हातसुद्धा इकडं तिकडं फिरवता येत नाहीत. खूप अडचण आहे. आता संक्रांती येत आहे, त्यामुळे संक्रांतीपर्यंत थंडी असणारच. संक्रांतीनंतर थोडीशी थंडी तिळाएवढी कमी होते आणि त्यात आता पौर्णिमा आलेली असल्यामुळे थंडी जास्तच वाढलेली आहे. अमावस्या पौर्णिमेला तर थंडी जास्त वाढते. होळीपर्यंत अशीच थंडी असणार, तिथनं पुढं कमी येणार.
श्री गावाला जाऊन आला आणि त्याच्या तब्येत बिघडलेली आहे बघा. संडासला आलेला आहे, त्याला पोट बिघडलेलं आहे त्याचं. पाणी इकडलं तिकडलं झालं की पोट बिघडतं. आणि झोपला आहे अजून. आज शाळा दांडी, गावाला गेल्यामुळे चार दिवस शाळा दांडी. आणि आज आता बरं नाही, मग काय करायचं, आज पण शाळा दांडी. आणि आता दोन दिवसात काही गॅदरिंग आहे, त्यामुळे शाळेचा उजेडच आहे चांगला. उजेड म्हणजे उजेडच आहे शाळेचा, अवघड आहे. सहल झाली, गॅदरिंग झालं, क्रीडा महोत्सव झालं आणि हे जी गावं वेगळी झाली, त्यामुळं अवघड आहे शाळेचं. झोपला येतात ते, धुणं धुवून घेते मी.
होळीनंतर उकडायला गरम व्हायला चालू होतं. कारण असं म्हणलं जातं बघा की शिमग्याची जी आपण होळी पेटवतो त्या होळीमध्ये थंडी सगळी जळून जाते असं म्हटलं जातं. आणि आमच्या इथे सकाळ सकाळी असे कबूतर बसलेले असतात. मैत्रिणींनो, रोज अग्नीला दान म्हणून, अग्नियज्ञ म्हणून थोडंसं दूध असं उत्तू घालवावं किंवा थोडंसं तेल कागदाला लावायचं आणि तो कागद आपण गॅसवर धरून त्याची राख होईपर्यंत जाळायचं. ते अग्नियज्ञ म्हणतात त्याला. आधी जुन्या काळात चूल पेटवायच्या आधी थोडंसं तेल ओतलं जायचं चुलीमध्ये आणि त्यानंतर चूल पेटवली जायची. आता तसं काही होत नाही, कारण आता चुलीच नसल्यामुळे तेल वगैरे ओतायचा प्रश्नच येत नाही. पण आपल्या जीवनात आपण पाच यज्ञ करायचे असतात. मनुष्य यज्ञ, अग्नियज्ञ, ऋषीयज्ञ. रोजची पाच यज्ञ केल्यामुळे मैत्रिणींनो आपल्याला जो पितरांचा त्रास असतो तो होत नाही. रोज अग्नीला थोडंसं तेल द्यायचं, अर्पण करायचं, तेल किंवा तूप द्यायचं. त्यानंतर कावळ्याला एक घास, गाईला एक घास किंवा कुत्र्याला एक घास, मुंग्यांना साखर आणि एखादं कोणीही लहान मूल येऊन दे किंवा आपल्या घरात कोणीही माणूस येऊन दे, त्यांना चहा किंवा एखादं चॉकलेट जरी दिलं तरी पण चालतं. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण रोजच्या जीवनामध्ये पाच यज्ञ करायचे असतात, त्यामुळे पितरांचा वगैरे त्रास आपल्याला होत नाही. आणि ही सर्व यज्ञ करायला काय असं खूप खर्च येतो किंवा जास्त वेळ लागतो असं पण काही नाही. आपण जे जेवण बनवतो त्यातनंच थोडं थोडं त्यांच्या नावानं काढून ठेवायचं असतं. आणि ज्यावेळी सकाळी आपण गॅस पेटवणार त्यावेळेस एखाद्या कागदाला तेल किंवा तूप लावून तो कागद जाळायचा. त्यानंतर चिमूटभर साखर आपण कुठेही मुंग्यांना घालायची. आणि सकाळी आपण ज्यावेळी चपाती किंवा भाकरी बनवत असतो त्यावेळी छोट्या छोट्या दोन चपात्या बनवायच्या, एक कुत्र्याला आणि एक कावळ्याला. तुमच्या आजूबाजूला कावळे असून देत किंवा नसून देत, त्यांच्या नावानं आपण ते ठेवूनच द्यायचं आहे. मग ते कोणताही जीव त्यांच्या रूपाने येऊन खाल्ला तरी चालेल. आपण आता कावळ्यासाठी ठेवले म्हणून कावळ्यानेच खावं किंवा कुत्र्यासाठी ठेवले म्हणून कुत्र्यानेच खावं असं काही नाही. आपण त्यांच्या नावे तो घास ठेवलेला असतो, मग ते कोणीही येऊन खाल्लं तरी झालं. एखाद्या जीवाच्या मुखात गेलं तर झालं. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.